ते पैसे कमवत नाही आता करतील असं वाटतं का त्यांच्या कुटुंबाला?
त्यांच्या म- म्हणतो त्यां- त्यांना मदतीची गरज नाही. त्यांनी स्वतः भ्रष्टाचार करून इतके स्वतःचे घरं भरले. तुम्ही त्यांच्या गाड्यांच्या, त्यांच्या बंगल्यांच्या जर किमती पाहसाल तर अक्षरशः त्यांच्या एका गाडीची किंमत इतकी आहे की माझं एक गरीब कुटुंब त्याचं पूर्ण आयुष्य सुखात जगू शकतं एवढी त्याच्या एका गाडीची किंमत. म्हणून या हरामखोर राजकारणी सत्ताधाऱ्यांना एक यांचा अंत्यविधीचा कार्यक्रम करून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आज आम्ही अर्पण करत आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय.
कसं वाटतंय तुम्हाला हे मेले तर किती दुःख होतं?
हे आता सरकारवर आम्ही एवढा विश्वास ठेवला, परंतु एकनाथ शिंदे, अजित पवार, यातील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यायला काही आमचं हे केलं नाही आरक्षणाचं. त्याच्यामुळे आजपासून हे सरकार आज सगळे आजपासून त्यांची आम्ही अंत्ययात्रा काढू राहिलो, कारण की याच्यावर आता आमचा भरोसा नाही आणि आता आम्ही त्यांची अंत्ययात्रा हडवाईत घेऊन चाललो. इथून भोकरदनच्या याच्यामध्ये आम्ही फेकून येणार आहे. एक मराठा
मराठा
छत्रपती शिवाजी महाराज की जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
जय. हम तुम्हारे साथ हैं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं. अरे मड निघालं ती गाडीचं, हो मड निघालं ती गाडीचं. रडू नका कोणी, रडू नका कोणी. याला खेटरांना जोडा आणि याचं मड काढा. मराठा समाजासाठी काही नाही केलं आणि हे सगळं याच्या मावतीनं मेलं. पोट फुटून टरबुजा मेला. धर्माधर्मात जाती जातीमध्ये भांडणं लावायची आग होती याला. अरे पोट फुटून टरबुजा मेला. धर्माधर्मात जाती जातीत आग लावायची आग होती याला. धरणात बुडून मुत्रा मेला. धरणात बुडून मुत्रा मेला. अरे मड काढा या ती गाडीच, मड काढू या ती गाडीच, हो मड काढू या ती गाडीच. रडू नका कोणी, रडू नका कोणी. आनंदात वाटी लावू, दोन दोन जोडे ठेवून देऊ.
दाढी घासून दाढीवाला मेला, वाशीमध्ये खोटं बोलून आला, वाशीमध्ये खोटं बोलून आला आणि दाढी घासून दाढीवाला मेला. रडू नका कोणी हो, रडू नका कोणी. मड काढू याची गाडीच, मड काढू याची गाडीच. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नाही रामू, एक मडका आणना जरा, मडका मोठा आणना जरा. उभा राहा.
का?
हा, आपल्याला धरायचं जास्त मोठं बी नको,
कपडा ना यार, तरी घ्या त्याच्यावर लाल गुलाबी धोतर का टाकायचं त्याच्यावर.
याच्या याच्यापेक्षा थोडस मोठं असं हातात धरायला.
हा, अरे इकडे कापडाचं दुकान आहे ना हो इकडे. तर कपडा आणा बरं, दोन दोन मीटर ते धवळा. हे इकडे कापडाचं दुकान आहे.
सुरेश भाऊ, आज आंदोलन ठेवलेलं, काय मागणं आहे तुमचं?
आमची मागणी आहे की आमचे संघर्ष योद्धा सहाव्यांदा आरपारचं उपोषण जे करीत आहे मनोज दादा जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी आम्ही आज हे अशा पद्धतीचं या ठिकाणी आंदोलन के- करण्यात येत आहे की ज्या सरकारचा जो मुख्यमंत्री आहे, जो उपमुख्यमंत्री आहे दोन्ही आणि मराठवाड्यातील सर्व मराठा आमदार आहे ते सर्व पक्षाचे, मग त्याच्यात विरोधी पक्षाचे असो किंवा सत्ताधारी पक्षाचे असो, सत्ताधारी पक्षाचे खासदार असो किंवा विरोधी पक्षाचे खासदार असो, आणि दोन्ही विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार असो, अंबादास दानवे असो, स- सर्वांना आम्ही सन्मानानं आज या ठिकाणी हे आमच्यासाठी मेलेले, आमच्या समाजासाठी मेलेले, म्हणून आज आम्ही यांचा अंत्ययात्रा छत्रपती शिवाजी महाराज चौक भोकरदन येथून अंतिम संस्कार करण्यासाठी तुळजाभवानी नगर येथे स्मशानभूमीत नेऊन यांचा सर्व आम्ही आज अ, अंतिम संस्कार त्या ठिकाणी करत आहे. सकल मराठा समाज बांधव यांना हा दुःखाचा निरोप आम्ही देत आहे.